चंदगड तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आहे. पारगड मोटणवाडी मार्गावर गुडवळे गावानजीकच्या मुख्य रस्त्यावर तब्बल 9.5 फूट लांबीचा किंग कोब्रा आढळला आणि एकच खळबळ उडाली. पर्यटकांची नेहमीच वर्दळ असलेल्या या रस्त्यावर भला मोठा नागराज दिसून आला. मात्र वन विभाग आणि वन्यजीव रक्षकांनी त्या किंग कोब्राला पकडून नैसर्गिक जंगल अधिवासात सोडलं.
चंदगड वनपरिक्षेत्रातील पारगड मोटणवाडी मार्गावरील गुडवळे गावाजवळील मुख्य रस्त्याच्या कडेला एक 9.5 फूट लांबीचा नागराज म्हणजे किंग कोब्रा दिसून आला आणि पर्यटकांची मोठी गर्दी जमली. हा रस्ता नेहमीच वर्दळीचा असतो. अशावेळी 9.5 फूट लांबीचा नागराज दिसून आल्यानं अनेकांची पाचावर धारण बसली. वनविभागाचे कर्मचारी शंकर तेरवणकर यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर तिलारीनगर इथले वन्यजीव अभ्यासक विकास माने यांना बोलावण्यात आलं. तर वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड आणि वर्षदा पावसकर यांच्या मार्गदर्शनाखाली विकास माने आणि शंकर तेरवणकर यांनी अतिशय कौशल्यानं त्या किंग कोब्राला पकडलं. या अत्यंत विषारी सापाला चंदगडमधील नैसर्गिक जंगल अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आलं.